आले हरी शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी, शंख चक्र शोभे करी. गरुड येत म्हणे त्वरे, नाभी म्हणे त्वरे, नाभी नाभी म्हणे त्वरे. मुकुट कुंडलांच्या दीप्ती तेजे लोपला गभस्ती, लोपला गभस्ती, तेजे लोपला गभस्ती. मेघ श्याम वर्ण हरी मूर्ती डोळस साजिरी, डोळस साजिरी, मूर्ती डोळस साजिरी. चतुर्भुज उळती, गळा माळ हे रुळती, गळा माळ हे रुळती. पीतांबर झळके कैसा उजळल्या दाही दिशा, उजळल्या दाही दिशा, उजळल्या दाही दिशा. तुका झाला से संतुष्ट घरा आले वैकुंठ पीठ, आले वैकुंठ पीठ, घरा आले वैकुंठ पीठ. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.